पालघर तालुक्यातील मनोर वन विभागाच्या तामसई येथील लाकडाच्या डेपोलाच आग लागली आहे. सध्या वन विभागाच्या सर्वच जंगलांमध्ये मोठ्या प्रमाणात आगी लागत असून वन विभाग मात्र या आगी विझवण्यात अपयशी ठरत आहे. फायर लाईनचे काम पूर्वीच करायला पाहिजे होते, मात्र अजूनपर्यंत कुठेही फायर लाईनचे काम होत नसल्यामुळे या आगीचे प्रमाण वाढले असून मोठ्या प्रमाणात जंगलांना आगी लागतात. त्यामध्ये वन्यजीवांना पकडण्यासाठीही काही लोक आगी लावत असतात. मात्र मनोर वन विभागाच्या तामसई या ठिकाणी असलेल्या लाकडाच्या डेपोलाच आग लागली असून या ठिकाणी अग्निशमन दलाची गाडी पोहोचली आहे. मात्र सर्व सर्व लाकडांना ही आग लागली आहे. एवढा मोठा लाकडांचा डेपो या ठिकाणी असताना मात्र सुरक्षा व फायर बाबतची यंत्रणा का ठेवली नाही असा प्रश्न निर्माण होत असून याच नेमकी ही आग नेमकी कशामुळे लागली याबाबत मनोर वन परिक्षेत्र अधिकारी सातपुते यांना फोन करून माहिती घेतली. मात्र समोरच्या जंगलाला आग लागली होती आणि त्यानंतर या ठिकाणी आग लागली असे त्यांनी सांगितले असून या ठिकाणी अग्निशमन दलाची गाडी आता पोहोचली असून आग विझवण्याचे काम सुरू असल्याचे सांगितले. तर या आगी संदर्भात सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी म्हणून नागरिकांनी मागणी केली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या लाकडांच्या डेपोला आग लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात या डेपोचे नुकसान झाले.